आहे तर याचा पक्ष हे सगळं कशात आहे? तर चौकोन PQRS. म्हणून आपल्याला सांगावं लागेल की चौकोन PQRS हा कसला चौकोन आहे? समांतर भुज चौकोन आहे. आता या चौकोनामध्ये पुढे काय सांगितलंय? त्याचे कर्ण परस्परांना दुभागतात, म्हणून आपल्याला कर्ण दाखवावे लागतील. आणि याचे कर्ण काय आहे? कर्ण PR व कर्ण QS हे बिंदू कुठे मिळाले? बिंदू T मध्ये छेदतात. असणार आहे. म्हणून साध्य लिहा की त्याचे कर्ण परस्परांना दुभागतात. दुभागतात याचा अर्थ ते समान दोन भागामध्ये विभागतात. मग कसे विभागतात? तर साध्य काय असणार आहे? रेख PT एकरूप रेख TR. तसेच दुसरा कर्ण कोणता आहे? QS. म्हणून त्या कर्णाचेही दोन भाग होतील आणि म्हणून आपल्याला सांगता येईल की रेख ST एकरूप रेख TQ. म्हणून याची सिद्धता काय सांगता येईल? तर कोणत्या दोन त्रिकोणांचा आपल्याला PT आणि TR हे एकरूप दाखवायचं आहे. म्हणून त्रिकोण PTS हा एक त्रिकोण आपण लक्षात घेऊ आणि त्रिकोण RTQ हा दुसरा त्रिकोण लक्षात घेऊ. 1 आणि 2. म्हणून सिद्धता कोणत्या त्रिकोणाच्या संबंधात द्यायचे? तर त्रिकोण PTS व त्रिकोण RTQ. आता या दोन त्रिकोणामध्ये काय आहे? तर PS आणि QR यांच्यामध्ये कोणता संबंध आहे? सम्मुख बाजू आहे. काय आहे? सम्मुख बाजू. म्हणून त्या एकरूप असतील, कारण त्या समांतर भुज चौकोनाच्या बाजू आहेत. म्हणून एक तर सांगू की रेख पहिली PS एकरूप रेख QR.
त्याचं कारण असणार आहे सम्मुख बाजू. कोणाची सम्मुख बाजू आहे? तर मूळचा चौकोन PQRS च्या त्या सम्मुख बाजू आहेत आणि त्या समांतर भुजा चौकोनाच्या असल्या कारणाने त्या एकरूप असतात. हा एक गुणधर्म आहे. आता त्याशिवाय त्या समांतर भुजा चौकोनाच्या बाजू असल्या कारणानं सम्मुख बाजू समांतर सुद्धा असतात. आता ह्या जर कर्ण PR चा जर विचार केला तर इथे एक कोन तयार होतो, कोणता? RPT. हा जो कोन तयार होतो तो RPT कोन हा कुणाशी एकरूप असणार आहे? तर कोन QRT या छेदिकेच्या खालच्या अंगास तयार झालेला कोन आपल्याला बघायला मिळेल. म्हणून आपल्याला सांगता येईल की कोन SPT एकरूप कोन RTQ एकमेकांचे काय आहेत ते? समांतर रेषांची छेदिका आणि त्याच्या विरुद्ध अंगास तयार झालेले दोन कोन आहेत, म्हणून त्याला म्हणायचं विक्रम कोन. त्याचबरोबर कर्ण QS चा जर विचार केला तर आपण PS आणि QR या समांतर बाजू घेतल्यात, म्हणजे त्यांची छेदिका ही QR होऊ शकेल. आणि म्हणून आपल्याला सांगता येईल की कोन S म्हणजेच कोन PST, कोन PST एकरूप कोन RQT हे सुद्धा विरुद्ध अंगास तयार झालेले कोन आहेत. कोन RQT हा सुद्धा काय असणार आहे? एकमेकांचा विक्रम कोन असणार आहे. आता आपल्याला तीन घटक जे आहेत, दोन त्रिकोणांचे संगत घटक एकरूप मिळाले, त्यामुळे दोन्ही त्रिकोण कसे होतील? एकरूप होतील. आणि म्हणून आपल्याला म्हणता येईल की त्रिकोण PTS एकरूप त्रिकोण RTQ. का? तर हे बघा, इथं पहिल्या त्रिकोणाचे दोन कोन आणि त्यांच्यामध्ये असणारी बाजू म्हणजे कोणती कसोटी सांगता येईल? दोन कोणांच्या मधली बाजू. कोणती कसोटी? कोबाको. आणि म्हणून कोबाको कसोटीनुसार आपल्याला हे दोन त्रिकोण एकरूप दाखवता येतील. जर हे दोन त्रिकोण एकरूप झाले तर त्याचे उरलेले सगळे घटक एकरूप असणार आहेत. आणि म्हणून आपल्याला सांगता येईल की हा जो PT आहे हा TR शी एकरूप असेल आणि हा ST रेषाखंड असणार आहे तो QT शी एकरूप असणार आहे. म्हणून आपण म्हणू की रेख PT एकरूप रेख TR आणि रेख ST एकरूप रेख TQ, जे आपलं काय आहे? साध्य आहे. अशा प्रकारे आपल्याला सांगता येईल की समांतर भुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात.